नमस्कार, मी Ujjwala Raskar आज पुन्हा एकदा या चॅनलमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी पौष्टीक लाडू आणि त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे चला तर बघूयात. यासाठी मी घेतलेलं आहे साधारण पाव किलो सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि आता ते छान भाजून घेऊयात. किसलेलं खोबरं भाजताना आपल्याला कंटिन्युअस हलवतच भाजून घ्यायचं आहे. आता हे सुकं खोबरं भाजून झालेलं आहे. गॅस बंद करूयात, खोबरं थंड करून घेऊयात. गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे आणि यामध्ये आता आपण तूप घालून घ्यायचं आहे. 2 चमचे तूप घातलेलं आहे. यावर सर्वात प्रथम आपण अगदी बारीक गॅसवर खारीक छान परतून घेऊयात. खारीक तुपावर परतून घेतल्यामुळे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करताना त्रास होत नाही. यानंतर याच पॅनमध्ये मी थोडं तूप घालून बदाम साधारण 100 ग्राम बदाम या पद्धतीने बारीक कापून घेतलेले आहेत आणि तेही परतून घेऊयात. हे पहा, बदाम परतून झाल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता परत एकदा 1 चमचा तूप घालून यावर आपण काजू परतून घेऊयात. काजूही व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी थोडेसे अक्रोड आणि पिस्ताही परतून घेतलेले आहेत. यानंतर या पॅनवर बघू शकतात मखाणे मी आता परतून घेत आहे. मखाणे अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये छान क्रिस्पी होतात. मध्यम गॅसवर 2 ते 3 मिनिट परतून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर याची आपल्याला मिक्सरमध्ये पावडरही व्यवस्थित करता येते. आपण घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स आता परतून झालेले आहेत आणि आता हे थंड होऊ द्यायचे आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरू शकतात. यानंतर मी ओट्स घेतलेले आहेत 200 ग्राम आणि हे ओट्स आता आपल्याला कंटिन्युअस हलवत साधारण 5 मिनिट बारीक गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. ओट्स भाजल्यानंतर याचा रंग थोडासा बदललेला दिसत आहे, हे पहा. आता आपण गॅस बंद करूयात. या गरम भांड्यामध्येच ओट्स ठेवून द्यायचे आहेत थोडा वेळ. ओट्स हे तृणधान्य इतर धान्यांप्रमाणेच अतिशय उपयुक्त आहे, कारण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स आहेत आणि यामध्ये कॅलरीज अतिशय कमी प्रमाणात आहेत.
यानंतर आपल्याला लागणार आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या सीड्स. हे पहा, sunflower seeds, watermelon seeds, chia seeds आपण घेतलेले आहेत आणि आज वापरणार आहोत. याचबरोबर आपल्याला लागणार आहेत सफेद तीळ. काळे तीळ असतील तर तेही थोडेसे वापरू शकता. मी सफेद तीळ घेतलेले आहेत. हे सफेद तीळ आपल्याला मिनिटभर अगदी गॅसवर तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. यानंतर या सर्व बिया म्हणजेच आता मी हे वॉटरमेलन सीड्स छान भाजून घेतलेले आहेत. कलरही बदललेला आहे. 1 मिनिटभर भाजून घेतले तरी बस होतात, कारण हे ऑलरेडी रोस्टेड आहेत. यानंतर हे सनफ्लॉवर सीड्स मी परत एकदा भाजून घेतलेले आहेत. यानंतर चिया सीड्स घेतलेले आहेत, ते साधारण 25 ग्राम आहेत. बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. चिया सीड्स या आकाराने बघू शकतात, अतिशय लहान आहेत आणि यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणामध्ये आहे. यात अँटीऑक्सिडंट्स, फायबर, लोह आणि कॅल्शियम देखील असतात. म्हणजेच भरपूर फायबर्स असणाऱ्या या बियांमध्ये कॅलरीज अतिशय कमी प्रमाणात आहेत, त्यामुळे बराच वेळ आपले पोटही भरल्यासारखे राहते. तर आता ह्या बिया भाजून झालेल्या आहेत, काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. आणि यानंतर आता तूप घेतलेलं आहे आणि तुपामध्ये आपण डिंक फुलवून घ्यायचा आहे. डिंक साधारण 15 ते 20 ग्राम घ्यायचा आहे. डिंक या लाडूमध्ये वापरल्यामुळे आपल्याला लाडू बांधायलाही अतिशय मदत होते डिंकाची. आणि डिंक तर अतिशय हेल्दी आहे, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. यानंतर आपल्याला ओट्स बारीक करून घ्यायचे आहेत, ओट्सची पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर मखाण्यांची पावडर करून घ्यायची आहे. हे सर्व भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये याची छान फाईन अशी पावडर तयार होते. आता ही पावडर काढून घेऊयात. यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खारी, खोबरं आणि डिंक या पद्धतीने तिन्ही एकत्र करून व्यवस्थित बारीक करून घेऊयात. भाजून थंड करून घेतलेल्या या सर्व बियाही आपल्याला जाडसर बारीक करून घ्यायच्या आहेत. यामध्ये चिया सीड्स मात्र आपण अखंडच वापरणार आहोत. तर साधारण 300 ग्रॅम गूळ बारीक चिरून घेतलेला आहे.
गूळ आपल्याला गरम करून वापरायचा आहे, तर यासाठी मी एक नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे आणि नॉनस्टिकच्याच कढईमध्ये गूळ गरम करून घेणार आहे. कंटिन्युअस हलवत गूळही आता गरम झालेला आहे. आता यावेळेला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आता हे मिश्रण गरम असतानाच यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे बारीक करून घेतलेली ओट्सची पावडर, सर्व बियांची जाडसर पावडर, यानंतर सर्व ड्रायफ्रूट्स, भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, मनुके, अक्रोड, पिस्ता आणि हे या गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत खारीक, खोबरं आणि डिंक याचं मिश्रण. यानंतर मखाण्यांची पावडर, चिया सीड्स घालून हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि सर्वात शेवट थोडीशी वेलची पावडर वापरलेली आहे. याऐवजी तुम्ही जायफळ पावडरही वापरू शकता. आणि खरोखरच हे या प्रकारचे ड्रायफ्रूट्स म्हणजे आपल्या आरोग्यासाठी निसर्गाचं अनमोल वरदानच आहे. बदाम हे हृदय सुरक्षित ठेवण्यासाठी, त्याचबरोबर वाढलेले कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी किंवा चांगले कोलेस्ट्रॉल योग्य प्रमाणामध्ये ठेवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. यामुळे स्मरणशक्ती वाढते. आणि यामध्ये वापरलेल्या आपण ज्या बिया आहेत त्यामुळे थंड हवामानात खूप त्रास होणाऱ्या व्यक्तींसाठीही हे लाडू अतिशय उपयुक्त असू शकतात. तरी सर्व स्त्रियांनीही या प्रकारचे लाडू आवर्जून खावेत. हाडांचे आरोग्य राखण्यासाठी या लाडूंचा उपयोग होऊ शकतो. सर्वांसाठीच उपयुक्त आहेत. तुम्ही अजूनही बनवले नसतील कधी तर नक्की बनवून बघा आणि याचा वापर नक्की सुरू करा. सकाळी सकाळी एक लाडू खाल्लात तरी आपल्याला भरपूर एनर्जी मिळते. अशा या प्रकारचे लाडू नक्की बनवा. बनवायला अगदी सोपे आहेत, सहज जमू शकतात आणि थोडे जास्त प्रमाणात केले तर जास्तीत जास्त दिवस टिकूही शकतात. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड्स, फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला ताबडतोब सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही क्लिक करा. भेटूयात परत अशाच छान छान रेसिपींसोबत. Thank you. Bye.